सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आमची बाग काढून टाकलेली आहे, बघा कसं दिसतंय. तिकडच्या दोन दोऱ्या काढायच्या राहिल्यात, नंतर ही लाकडं वगैरे सगळी बाहेर काढायची आहे. तर अशी आम्ही बाग तोडून काढलेली आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला स्वयंपाकामध्ये आज काय काय बनवलेलं आहे. तर छान माझ्या मैत्रिणीने आहे बघा हे असे भोपळे दिलेत, हे गावरान भोपळे आहेत. आणि एक मी साल काढून घेतले आणि मी ह्याची बनवणार आहे भाजी, कुकरला लावणार आहे, चिरून घेणार, कुकरमध्ये उकडून घेणार आणि छान अशी हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट, लसूण असं घालून मस्त हिरवी मिरचीचा हा मी दुधी भोपळा करणार आहे. हा दुधी भोपळा आहे, गावरान दुधी भोपळा. ह्याची भाजी खूप छान अशी टेस्टी लागते. मग ते मला देतात, त्यांनी असं छान आहे बघा दही पण दिलेलं आहे मस्त असं. गावाला असं असतं एकमेकाला द्यायचं. आणि आज आत्याने काय बनवलं आहे मी तुम्हाला दाखवते. छान अशी बनवलेली आहे गावाकडची मस्त अशी रानातली पात्राची भाजी आहे बघा. छान तूर डाळ, लाल तिखट, लसूण, शेंगदाण्याचं कूट घालून बनवलेली आहे पात्राची भाजी. खूप छान अशी औषधी असती. आम्ही आवर्जून आणून करतो, म्हणजे आत्याच आणतात, आत्यांना खूप आवडते म्हणून आत्या बनवतात. आणि इकडे छान असं बन पीठ भिजवून ठेवलेलं आहे, आता बनवायच्या आहेत चपात्या. ही पात्राची भाजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान अशी दिसतीये आणि आत्यांना खूप आवडते. मग आत्या रानात गेलो आम्ही की आवर्जून घेऊन येतात. ही आहे अशी मस्त पात्राची औषधी भाजी. तुम्ही कधी खाल्ली आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.